रामकृष्ण हरी. आपल्यासमोर सादर करीत आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे भजन. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांची कामे करी, धावूनिया सगळ्यांची कामे करी. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. शेतावरती मजूर जाता जातो त्यांच्या सवे, शेतावरती मजूर जाता जातो त्यांच्या सवे. भाकर भाजी खाऊनी राजी गातसे गोडवे, भाकर भाजी खाऊनी राजी गातसे गोडवे. जात पात ही कधी न पुसली, जात पात ही कधी न पुसली, मोहित प्रेमावरी. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांची कामे करी, धावूनिया सगळ्यांची कामे करी. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. विद्वानांच्या पुराणिकांच्या आसऱ्यासही नाही, विद्वानांच्या पुराणिकांच्या आसऱ्यासही नाही. सत्ताधारी महंत खोरी यांना दुरुनी पाही, सत्ताधारी महंत खोरी यांना दुरुनी पाही. नम्र सदा सेवेला असतो, नम्र सदा सेवेला असतो, बसतो त्यांचे घरी. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांची कामे करी, धावूनिया सगळ्यांची कामे करी. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. ईमानदारी प्रिय तयाला सदाचार आवडे, ईमानदारी प्रिय तयाला सदाचार आवडे. कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध प्रभूला चढे, कुणी कुणाचे रक्त शोषिता क्रोध प्रभूला चढे. तुकड्यादास म्हणे भक्तीने, तुकड्यादास म्हणे भक्तीने, नाचतसे पंढरी. भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी. धावूनिया सगळ्यांची कामे करी, धावूनिया सगळ्यांची कामे करी। भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी, भाविकांच्या मेळ्यात दिसला हरी। धन्यवाद.